सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही, हे अगदी त्रिवार सत्य आहे. कुणी कितीही नाही म्हटलं, कुणी कितीही तत्वज्ञान झाडलं तरी पैसा हा जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो, हेही तितकंच खरं आहे. अहो, म्हणून तर जग पैशाच्या मागे लागलेलं दिसतं. पण जेव्हा कधी कधी असं होतं की आपण प्रामाणिक प्रयत्न करतोय, कष्ट करतोय, पण तरीही आपलं उत्पन्न वाढत नाहीये, म्हणावं तसा पैसा घरात येत नाहीये, घरात आलेला पैसा टिकत नाहीये, अशा समस्या जेव्हा माणसाला त्रास द्यायला लागतात तेव्हा मात्र माणूस हैराण होऊन जातो. याच सगळ्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी केलेले काही खास उपाय आपल्याला निश्चितच मदत करतात. हे उपाय ज्योतिषशास्त्राप्रमाणे आहेत. मग काय आहेत ते उपाय, कसे करावेत, कधीपासून सुरू करावेत, या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या उपायांबद्दल आपण बोलणार आहोत ते उपाय अर्थातच साधे सोपे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाहीये. पण या उपायांचा अनुभव येतो असा अनेकांचा अनुभव आहे. आता साधी गोष्ट आहे, शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि जर तुमच्या घरातले आर्थिक समस्या दूर व्हाव्या असं तुम्हाला वाटतंय तर माता लक्ष्मीशी संबंधित उपायच तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचे आहेत. आता या व्हिडिओमध्ये साधारण आपण 4 उपायांबद्दल बोलणार आहोत. ते चारीच्या चारी उपाय तुम्ही करायला पाहिजे असं अजिबात नाही. तुम्हाला जो जमेल त्यातला एक उपाय तुम्हाला निवडायचा आहे आणि तो श्रद्धा भक्तीने सातत्याने करायचा आहे. पण हा उपाय करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, जसं की तुम्ही प्रयत्न मात्र सोडायचे नाहीयेत. कष्ट, प्रामाणिक प्रयत्न हे सगळं तुम्हाला करत राहायचं आहे, कारण mata laxmi कष्ट करणाऱ्यावरच प्रसन्न होते हे लक्षात ठेवावं. त्याचबरोबर या उपायांमध्ये तुम्हाला शंका वाटत असेल तरी सुद्धा हे उपाय तुम्ही करू नका, कारण मग तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. कारण कुठलीही गोष्ट आपल्या श्रद्धेने साध्य होत असते. श्रद्धा नसेल तर कुठलाही अनुभव आपल्याला येत नाही, हेही तितकंच खरं. म्हणून श्रद्धा आणि भक्ती असणं महत्त्वाचं. आता वळूया त्या ज्योतिषशास्त्रीय उपायांकडे. पहिला उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी उपवास करणे. आता हा उपाय सगळ्यांना झेपेल असं नाही, प्रत्येकाची तब्येतीची प्रकृती वेगवेगळी असते. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीसाठी उपवास करावा आणि माता लक्ष्मीच्या कुठल्याही एका मंत्राचा 108 वेळा जप न चुकता दर शुक्रवारी करावा. पहिल्या उपायामध्ये मंत्रजप आणि उपवास या दोन गोष्टी येतात. आता हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा आहे? जोपर्यंत तुमची आर्थिक समस्या दूर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर उपवास करणं तुम्हाला जमणार नसेल तर आणखीन दुसरा एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे महालक्ष्मी अष्टक दर शुक्रवारी 11 वेळा म्हणायचा आहे.
माता महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी हे एक उत्तम स्तोत्र आहे. महालक्ष्मी अष्टक छोटं आहे, म्हणायला सोपं आहे. आपल्या lokmatbhakti चॅनलवर ते स्तोत्र आहे, त्याची लिंक हवं तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. ते ऐकून ऐकून चांगला सराव करा, म्हणायला शिका आणि मग ते स्तोत्र नियमित दर शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेला देवाजवळ हातपाय धुवून बसा, देवाजवळ दिवा लावा आणि 11 वेळा ते स्तोत्र म्हणा. हा उपायसुद्धा तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमची आर्थिक समस्या दूर होत नाही. मंडळी, माता महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. हे स्तोत्र श्रद्धा भक्तीने तुम्ही म्हणत गेलात तर नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येईल. आता जर महिला वर्ग असेल तर तो म्हणेल, अडचणीच्या 4 दिवसांमध्ये काय करायचं? अडचणीच्या 4 दिवसांमध्ये शुक्रवार आला तर तेवढा शुक्रवार सोडून द्यायचा आणि त्यानंतरच्या शुक्रवारपासून पुन्हा सुरुवात करायची. महालक्ष्मी अष्टक या स्तोत्रामध्येच असं म्हटलं गेलेलं आहे की या स्तोत्राचं नियमित पठण करणाऱ्याला सगळ्या प्रकारच्या धनधान्य समृद्धीची प्राप्ती होते आणि महापापातून त्याची मुक्ती होते. म्हणून हे स्तोत्र अतिशय प्रभावशाली ठरतं. आता वळूया पुढच्या उपायाकडे. पुढचा उपाय म्हणजे दर शुक्रवारी माता महालक्ष्मीची पूजा करून तिला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याचबरोबर 5 किंवा 7 कुमारिकांना बोलून त्यांची पूजा करून त्यांनाही तो खिरीचा नैवेद्य खायला घालायचा. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये कुमारिका पूजन हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच माता लक्ष्मीच्या पूजेचा उपासनेचा एक भाग कुमारिका पूजन सुद्धा आहे. हा उपाय तुम्ही किती दिवस करायचा? तुम्ही संकल्प घेऊ शकता की 7 शुक्रवार किंवा 11 शुक्रवार ही गोष्ट तुम्ही कराल आणि त्याप्रमाणे तुम्हाला जसं जमेल तेवढे शुक्रवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मंडळी, आतापर्यंत 3 उपाय आपण पाहिले. पहिला उपाय म्हणजे उपवास आणि मंत्रजप, दुसरा उपाय म्हणजे महालक्ष्मी अष्टक 11 वेळा म्हणणं, तिसरा उपाय महालक्ष्मीची पूजा करणं आणि कुमारिकांचं पूजन करणं. आता याशिवाय चौथा एक उपाय आहे. तो चौथा उपाय म्हणजे दर शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचं दान करणं. पांढऱ्या वस्तू म्हणजे त्यामध्ये साखर असेल, तांदूळ असेल, अशा प्रकारे पांढरे पदार्थ किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान शुक्रवारच्या दिवशी केलं जावं. त्यामुळे सुद्धा माता महालक्ष्मीची कृपा होते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आता 4 उपाय आपण पाहिले, तर हे चारही उपाय एकदम तुम्ही सुरू करू नका. कुठलाही एक उपाय निवडा आणि तो सातत्याने करा. त्याचबरोबर कुठल्या शुक्रवारपासनं हा उपाय सुरू करावा, तर कुठलाही चांगला दिवस पाहून तुम्ही शुक्रवारपासनं हा उपाय सुरू करू शकता. मनामध्ये शंका कुशंका न ठेवता माता महालक्ष्मीच्या उपासनेचा भाग म्हणून हे उपाय तुम्ही केलेत तर माता लक्ष्मीच्या कृपेचा नक्कीच अनुभव येतो असं म्हटलं जातं. जय महालक्ष्मी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.